एकेकाळी मुंबईवर असलेल्या दाक्षिणात्य लोकांच्या वर्चस्वाला आव्हान देत balasaheb thackeray यांनी शिवसेनेची स्थापना केली आणि यानंतर महाराष्ट्रातील राजकारणाने एक वेगळंच वळण घेतलं. मराठी माणसाच्या हक्कासाठी प्रामुख्याने बाळासाहेब आणि त्यांच्या शिवसेनेने लढा दिला. आज जरी महाराष्ट्रातील हा पक्ष विभागला गेला असला तरी एकेकाळी मराठी अस्मितेसाठी बाळासाहेबांनी चांगलाच लढा दिला होता आणि हळूहळू shiv sena हा महाराष्ट्रातील एक मजबूत पक्ष म्हणून नावारूपाला आला. शिवसेनेचा रिमोट कंट्रोल बाळासाहेबांच्या हातात आहे असे आरोपही तेव्हा बाळासाहेबांवर झाले, पण त्यांनी याकडे दुर्लक्ष केलं आणि पक्ष बळकट करण्याकडेच लक्ष दिलं. मुंबई बॉम्बस्फोट प्रकरणात संजय दत्तच्या पाठीशी ठामपणे उभं राहणं असो किंवा बाबरी मशीद पाडल्यानंतर दिलेलं वक्तव्य असो, बाळासाहेब नेहमी त्यांची परखड आणि सडेतोड भूमिका मांडत होते. पण हेच कणखर balasaheb thackeray आपला पुतण्या raj thackeray यांच्यावर झालेल्या एका केसमुळे प्रचंड व्यथित झाले होते. हे एक असं प्रकरण होतं ज्यामुळे राज ठाकरे यांच्या राजकीय कारकिर्दीला एक मोठा ब्रेक लागला. आजच्या व्हिडिओमधून आपण याच प्रकरणाबद्दल जाणून घेऊया. नमस्कार, मी श्रेया अरुण, Gajawajaमध्ये आपलं स्वागत आहे. कोविड काळात सुशांत सिंग राजपूतच्या मृत्यूचं प्रकरण चांगलंच गाजलं. हत्या की आत्महत्या याबद्दल अजूनही बऱ्याच लोकांच्या मनात संभ्रम आहे. अजूनही याबद्दल नेमका खुलासा झालेला नाही. असंच काहीसं प्रकरण एकोणीसशे शहाण्णव साली समोर आलं होतं, ज्याने संपूर्ण maharashtra हादरवून सोडला. एका चित्रपटात असलेल्या थरार नाट्याप्रमाणे हे प्रकरण समोर आलं आणि जेव्हा हे प्रकरण उलगडायला सुरुवात झाली तेव्हा थक्क करणाऱ्या गोष्टी समोर आल्या. तेवीस जुलै एकोणीसशे शहाण्णव रोजी मुंबई स्थित रमेश किणी या छोट्या व्यापाराचा मृतदेह पुण्याच्या अलका टॉकीजमध्ये सापडला. मुंबईत राहणारे किणी यांचा पुण्यातील चित्रपटगृहात मृतदेह आढळणं ही बाब तशी सगळ्यांसाठीच धक्कादायक होती. पोस्टमार्टम रिपोर्टने यात आणखी गोंधळ निर्माण केला. एका रिपोर्टनुसार किणी यांचा मृत्यू हृदयविकाराच्या झटक्याने झाल्याचं स्पष्ट झालं, तर दुसऱ्या रिपोर्टनुसार त्यांनी आत्महत्या केल्याचं सांगितलं जातं. चोवीस जुलैला शिवसेनेचं मुखपत्र सामनामध्ये याबद्दल एक छोटीशी बातमी छापून आली, पण याबद्दल काहीच विस्तृत माहिती नव्हती. चोवीस जुलै एकोणीसशे शहाण्णव रोजी विरोधी पक्षनेते chhagan bhujbal यांनी एक पत्रकार परिषद बोलावली, ज्यात त्यांच्याबरोबर रमेश किणी यांच्या पत्नी शीला किणीही हजर होत्या. यावेळी सर्वप्रथम या प्रकरणात त्यांनी राज ठाकरे यांचं नाव घेत रमेश किणी यांच्या मृत्यूमध्ये त्यांचा हात असल्याचा आरोप केला. संपूर्ण महाराष्ट्रात खळबळ उडाली. महाराष्ट्रात shiv sena भाजप युतीचं सरकार पहिल्यांदाच आलं होतं. मनोहर जोशी हे मुख्यमंत्री तर गोपीनाथ मुंडे हे उपमुख्यमंत्री होते. याचवेळी रमेश किणी प्रकरण बाहेर आल्याने त्याचा तेव्हाच्या राजकारणावर वेगळाच परिणाम झाला. मुंबईच्या माटुंग परिसरातील लक्ष्मी निवास नावाच्या इमारतीमध्ये तळमजल्यावर चाळीस वर्षीय रमेश किणी हे त्यांच्या पत्नी शीला किणी यांच्यासह पागडीवर राहत होते. घर चालवण्यासाठी रमेश हे एका फॅब्रिकेशन वर्कशॉपमध्ये नोकरी करायचे.
तसेच ते फ्रीलान्स फोटोग्राफीही करायचे. लक्ष्मी निवास या इमारतीचे मालक लक्ष्मीकांत शहा यांना त्यांच्या इमारतीचा पुनर्विकास करायचा होता आणि यासाठी त्यांना तिथे पागडीवर राहणाऱ्या भाडेकरू लोकांकडून परवानगी हवी होती. इतरांनी यासाठी होकार दिला असला तरी रमेश किणी मात्र याच्या विरोधात होते. यातूनच हे प्रकरण आणखी चिघळलं आणि किणी यांचा मृत्यू झाला असल्याचं त्यांच्या पत्नी शीला यांनी पत्रकार परिषदेत स्पष्ट केलं. किणी यांचं अपहरण करून नंतर त्यांना मारल्याचा दावा त्यांनी केला आणि राज ठाकरे यांचं थेट नाव घेत त्यांच्यावर आरोप केले. लक्ष्मीकांत शहा आणि राज ठाकरे यांचे चांगले संबंध असल्याने त्यांनी या ठाकरेंची मदत घेतल्याचंही शीला किणी यांनी सांगितलं. अलका टॉकीजमध्ये रमेश किणी यांच्या मृतदेहाच्या बाजूला एक चिठ्ठी सापडली, ज्यात रमेश यांच्या मृत्यूमागची दोन कारणं त्यांनी त्यांच्या वकिलाला दिलेल्या पत्रात लिहिलेली होती. ते वकील म्हणजे सांगलीचे स्वातंत्र्य सैनिक बापूसाहेब लाड यांचे सुपुत्र प्रकाश लाड. तेवीस जुलै रोजीच रमेश किणी यांनी दोन पत्र प्रकाश लाड यांच्याकडे दिली होती, ज्यापैकी एका पत्रात लक्ष्मीकांत शहा व त्यांचे सुपुत्र सुमन शहा हे त्यांचा मानसिक छळ करत असल्याचं किणी यांनी लिहिलं होतं. याबरोबरच ज्येष्ठ विचारवंत पुष्पा भावे यांनी या प्रकरणाचा न्यायालयीन पाठपुरावा केला. त्यांच्या म्हणण्यानुसार सामनाच्या कार्यालयात जाण्यापूर्वी रमेश यांनी वकिलाकडे सुपूर्त केलेल्या प्रतिज्ञापत्रात ते राज ठाकरे यांना भेटणार असल्याचं त्यांनी सांगितलं होतं. chhagan bhujbal यांच्याबरोबर घेतलेल्या पत्रकार परिषदेत शीला किणी यांनी याबद्दल खुलासा केला होता. रमेश यांना सतत सामनाच्या कार्यालयात बोलावून माटुंग्यातील घर रिकामं करण्यासाठी त्यांच्यावर दबाव टाकला जात असल्याचं त्यांनी या पत्रकार परिषदेत सांगितलं. या प्रकरणात chhagan bhujbal यांच्याबरोबरच पुष्पा भावे यांनीही शीला यांना प्रचंड मदत केली. त्यांच्यामुळे ही केस कोर्टात उभी राहिली. पुष्पा भावे यांच्या म्हणण्यानुसार जुलै महिन्यात मुंबईत मुसळधार पाऊस असतो आणि तेवीस जुलै रोजी अतिवृष्टीमुळे एशियाड बस तसंच रेल्वे सेवा ठप्प होत्या. त्यामुळे रमेश यांना पुण्यात कुणीतरी घेऊन गेलं असल्याची शंकाही त्यांनी उपस्थित केली. पुण्यातील ससून रुग्णालयात रमेश यांच्या मृतदेहाचं पोस्टमार्टम करण्यात आलं, पण जेव्हा त्यांचं शव मुंबईत आलं तेव्हा शीला यांच्या विनंतीमुळे पुन्हा पोस्टमार्टम केलं गेलं आणि दोन्ही रिपोर्टमध्ये बरीच तफावत पाहायला मिळाली. पाच ऑगस्ट एकोणीसशे शहाण्णव रोजी तत्कालीन मुख्यमंत्री मनोहर जोशी यांनी विधानसभेत या प्रकरणावर भाष्य केलं आणि राज ठाकरे यांना क्लीन चिट दिली. ही केस नंतर पुणे पोलिसांकडून सीआयडीकडे सोपवण्यात आली. सेना आणि ठाकरे कुटुंबीय यांच्या विरोधात जनक्षोभ उसळला होता. या प्रकरणातून नेमकं बाहेर कसं पडायचं हा प्रश्न बाळासाहेबांसमोर उभा होता. शिवसेना भाजपा सत्तेत असल्याने राज ठाकरे यांच्याच बाजूने निकाल लागणार असं काही लोक कुजबुजत होते. या प्रकरणात आपला काहीही हात नाही आणि केवळ आपली राजकीय कारकीर्द संपवण्यासाठी आपल्याला यात गोवण्यात येत आहे असं सांगत राज ठाकरे यांनी त्यांची बाजू मांडली. नंतर ही केस सर्वोच्च न्यायालयात गेली, पण तिथेही किणी यांच्या पदरी निराशाच पडली. एकोणीसशे सत्त्याण्णव रोजी सीबीआयने जे आरोपपत्र दाखल केलं त्यात राज ठाकरे यांचं नावच नव्हतं, तर लक्ष्मीकांत शहा, सुमन शहा आणि विद्यार्थी सेनेचे नेते आशुतोष राणे यांच्यावर आरोप ठेवण्यात आला. पण दोन हजार दोन साली सेशन्स कोर्टने या प्रकरणातून तिघांची निर्दोष मुक्तता केली. शीला किणी यांचा दोन हजार अकरा साली हृदयविकाराच्या धक्क्याने मृत्यू झाला.
त्यांच्या मुलाने अमेरिकेत स्थायिक होण्याचा निर्णय घेतला. लक्ष्मी निवासच्या जागी राज ठाकरे यांच्याच फर्मने नंतर एक उंच टॉवर उभारला. आज जरी महाराष्ट्राच्या राजकारणात राज ठाकरे यांचा दबदबा असला तरी एकोणीसशे शहाण्णव सालच्या किणी प्रकरणामुळे त्यांच्या राजकीय कारकिर्दीला ब्रेक लागला, ज्यामुळे त्यांची पुढील वाटचाल मंदावली. अशाच राजकीय घडामोडी जाणून घेण्यासाठी Gajawajaला लाईक, शेअर, फॉलो आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.